दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनाच्या निमित्तानं चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात विशेष उपक्रम राबवण्यात आला. या दिवशी पोलीस ठाण्याचा कारभार संपूर्णतः महिलांकडे सोपवण्यात आला. सदर कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिला पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांच्या कार्यक्षमतेचा सन्मान तसंच आत्मविश्वास वाढवणं हा होता. या अंतर्गत पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी म्हणून महिला police head constable Vimal Sanap, Anita Surwade यांची नेमणूक करण्यात आली. पोलीस स्टेशन ऑफिस हजर मदतनीस म्हणून महिला पोलीस कॉन्स्टेबल हर्षला बनसोड, सबा शेख यांनी जबाबदारी पार पाडली. वायरलेस ड्युटीसाठी महिला पोलीस कॉन्स्टेबल स्नेहल मांडोळे यांची नियुक्ती करण्यात आली. हॉस्पिटलमधून येणाऱ्या एम एल सी प्रकरणांसाठी महिला पोलीस नाईक मालती बच्छाव यांनी जबाबदारी सांभाळली. या महिला पोलीस अंमलदारांनी सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत आपल्या जबाबदाऱ्या अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडल्या. त्यांच्या या कार्याची अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेशसिंह चंदेल यांनी प्रशंसा केली. याशिवाय महिला दिनानिमित्त चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात नियुक्त महिला पोलीस अंमलदार आणि महिला होमगार्ड यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये महिला police head constable Vimal Sanap, Anita Surwade, महिला पोलीस नाईक मालती बच्छाव, महिला पोलीस कॉन्स्टेबल हर्षला बनसोड, सबा शेख, स्नेहल मांडोळे, महिला होमगार्ड लता अहिरे, प्रज्ञा संत, प्राजक्ता घोरपडे, सुनीता पवार, वैशाली चौधरी, भाग्यश्री सूर्यवंशी, सुषमा सुळे, निलिमा पवार यांचा पोलीस रेझिंग डे निमित्त घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेतील विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या चित्राच्या फ्रेम तसंच पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. हा उपक्रम चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.